महापालिकेकडे भरमसाठ कर भरून समस्या सुटत नसल्यामुळे शहरातील सामान्य नागरिकांचा जीव मेटाकुटीला येतो. या विषयावर दाखल झालेल्या एका जनहित याचिकेचा निकाल देताना हायकोर्टानेच महापालिकेला शिस्त लावण्याचे आदेश दिल्यामुळे आता नागरिकांची समस्या 2 आठवड्यात सोडवणे बंधनकारक झाले आहे.
महापालिकेकडे भरमसाठ कर भरून समस्या सुटत नसल्यामुळे शहरातील सामान्य नागरिकांचा जीव मुकुटीला येतो. या विषयावर दाखल झालेल्या एका जनहित याचिकेवर निकाल देताना हायकोर्टाने महापालिकेला शिस्त लावण्याचे आदेश दिल्यामुळे आता नागरिकांची समस्या 2 आठवड्यात सोडवणे बंधनकारक झाले आहे. इतकेच नव्हे तर समस्यांची तक्रार आणि त्यांचे निराकरण केल्याच्या बातम्या छायाचित्रांसहित संकेतस्थळ व स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करणे महापालिकेला बंधनकारक केले आहे. याच गोष्टीसाठी नमस्कार लाईव्हने देखील वारंवार बातमीपत्र प्रसारित केले होते. याआधी नमस्कार लाईव्हने संपूर्ण शहराचा खड्ड्यांचा सर्व्हे करून त्या खड्ड्यांच्या समस्येचा रिपोर्ट महापालिकेकडे सादर केला होता. तत्कालीन महापौर अब्दुल सत्तार यांच्या हातात अहवालही सादर केला होता. ती भूमिका खरी आहे हे आता न्यायालयाच्या आदेशावरून सिद्ध झाले आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील रस्ते, फुटपाथ, पाण्याचा निचरा होण्यासाठी पाथहोल सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी त्या त्या महानगरपालिकांची राहणार असून कोणत्याही प्राधिकरण किंवा संस्था किंवा कंपनी यांना रस्ते खोदण्याची परवानगी देताना रस्ते पुन्हा पूर्ववत करण्याच्या अटींविधीन राहून द्यावी. तसेच कामे सुरू असताना रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या एजन्सीचे नाव, कामाचा अंदाजित कालावधी, कामाची व्याप्ती प्रादेशित करण्याची अट परवानगी आदेशात नमूद करावी, असे शासनाने 9 जुलै 2015 रोजी काढलेल्या परिपत्रकात म्हटले आहे. आता कामचुकार महानगरपालिकेला आणि कामाचा दिखाऊपणा करणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना खोटे बोलण्याची सोय राहिली नाही. यातही एक धोका आहेच. नेहमीच कामातून पळवाट काढणाऱ्या अधिकाऱ्यांनी यातूनही पळवाट काढली नाही तर खड्ड्यांची समस्या सुटेल, नाहीतर नेहमीप्रमाणे महानगरपालिके न्यायालयाच्या आदेशाला सुद्धा खड्ड्यात घालेल.